हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सिमला मिरचीची झटपट अशी रेसिपी दाखवणार आहे. बऱ्याचदा काय होतं ना, तीच तीच पद्धत तीच तीच भाजी करून आपल्यालासुद्धा कंटाळा येतो किंवा ती खावीनिशी वाटते, मग असं वाटतं नकोच ही भाजी करायला आणि केली तरी मग कोणी खात नाही असं होतं बऱ्याचदा. तर त्यासाठीच मी टिफिनसाठी ही अगदी झटपट अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या नीट लक्षात येईल नक्की ही रेसिपी आपल्याला करायची आहे कशी, म्हणजे भाजी आपल्याला कशी करायची आहे टिफिनसाठी. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्यासोबतच सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा म्हणजे माझा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. इथे आता व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. सिमला मिरची घेतली आहे मी, ती स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर ना आपल्याला ही चिरायची आहे. तर तुम्हाला मी सिमला मिरची एक चिरून दाखवते, म्हणजे मी किती कशा साईजमध्ये ती चिरतीये, त्याच्या फोडी किती मोठ्या ठेवतीये किती लहान करतीये हे तुमच्याही लक्षात यावं यासाठी एक सिमला मिरची मी तुम्हाला चिरून दाखवतीये. अर्थात तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे काप लहान मोठे करू शकता, पण मी या पद्धतीने असे चौकोन चौकोन केलेले आहेत, जसे तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. आता इथे मी संपूर्ण सिमला मिरची छान अशी चिरून घेतलेली आहे. ह्याच्यामधल्या ज्या बिया वगैरे असतात त्या आपल्याला काढून टाकायच्यात. पुन्हा एकदा दाखवते कट कसं करायचं बघा. मधनं असे सुरी घालून आतमध्ये थोडीशी संपूर्ण असा गोलाकार भाग कट करून घेतला की मधली जी बिया असते ती व्यवस्थित निघण्यास मदत होते. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, आपण वरच्या साईडनी त्याला उकरतो आणि मग म्हणावे असं नीट निघत नाही बी, किंवा सिमला मिरचीसुद्धा बऱ्यापैकी वायाला जाते साईडच्या देठाला लागून. तर त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही कट केली तर ती छान अशी व्यवस्थित चिरता येते आणि बियासुद्धा व्यवस्थित सेपरेट होतात. तर आता इथे आपली सिमला मिरची चिरून झालेली आहे, हिला आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर ही एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण, कारण की काय होतं, आपण जरी बिया काढल्यात तरी तुम्ही पाहू शकता लहान लहान बिया असतात आणि त्या दाताखाली टचटच करतात, त्यामुळे शक्यतो धुवूनच घ्यायची सिमला मिरची. आता त्यानंतर ना आपल्याला कांदा घ्यायचा आहे एक आणि एक टोमॅटो घ्यायचा आहे. सिमला मिरची कमी आहे त्यामुळे मग मी कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. इथे पावशेर च्या आसपास असेल सिमला मिरची. कांद्याची साल काढून घेतली आणि कांदा धुवून घेतलेला आहे. त्यानंतरनं पुढचं जे नाक असतं ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण की ते खाल्लेलं चांगलं नसतं असं मी तरी ऐकलेलं आहे. त्यामुळे शक्यतो पुढचं जे हे असतं ते काढून टाकायचं, व्हाईट भाग. आणि कांदा तुम्ही इथे पाहत असाल तर अगदी जाडा जाडा असा चिरलेला आहे मी, खूप असं पातळ चिरत नाही आहे, मोठ्या मोठ्या फोडी राहिल्या पाहिजे कांद्याच्यासुद्धा.
अर्थात तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरू शकता, पण या भाजीसाठी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने जर तुम्ही कांदा टोमॅटो चिरलात आणि भाजीसुद्धा या पद्धतीने चिरली तर ती छान दिसतेसुद्धा आणि मुलांनासुद्धा मग ते एक आकर्षक वाटतं असं, त्यामुळे या पद्धतीने चिरून घ्या. आता कांदा दाखवला आहे मी तुम्हाला चिरून कसा चिरायचा आहे, त्याच पद्धतीने टोमॅटोसुद्धा दाखवते. टोमॅटोच्या मधल्या ज्या बिया असतात त्या काढून टाकायच्या. आणि तुम्ही म्हणाल ताई एवढी छोटी छोटी गोष्ट का सांगते, पण बऱ्याचशा लोकांना माहीत नसतं. जरी तुम्हाला माहीत असेल तरी भरपूर व्ह्युअर्स असे असतात की ज्यांना माहीत नसतात काही गोष्टी, त्यामुळे मग मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करत असते, कारण की प्रत्येक वेळेस नवनवीन व्ह्युअर्स आपल्याला जॉईंट होतात, रोजचे भरपूर सबस्क्राईब वाढतात, तर त्यामुळे नवीन व्ह्युअर्स असतात तर त्यांनासुद्धा समजल्या पाहिजे गोष्टी, म्हणून हे सांगत असते. टोमॅटोसुद्धा मोठ्या साईजमध्येच कट करून घेतलेला आहे. बिया काढून घ्यायच्या. बिया जर काढल्या नाही तर मी स्वतः असं ऐकून आहे की किडनी स्टोनचा वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे टोमॅटोच्या बिया काढत जा. आता इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालायचे 2 पळी. तुम्ही तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. जर तुम्ही कमी तेलकट खात असाल किंवा ऑइल जास्त तुम्हाला आवडत नसेल तर कमी घातलात तरी चालेल. तेलामध्ये मोहरी जिरं घालून, मोहरी छान तडतडली की जिरं घातलं आहे, जिरं फुललं की लगेचच आपल्याला लसूण ठेचून चिरून घालायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला कढीपत्त्याची भरपूर पानं घालायची आहेत. कढीपत्त्याचा जो फ्लेवर असतो तो खूप छान उतरतो भाजीमध्ये, त्यामुळे भरपूर कढीपत्ता घाला. आणि जर कढीपत्ता बहुतेक वेळा असं होतं की मार्केटमध्ये अवेलेबल होत नाही, त्यासाठी घरामध्ये गॅलरीत म्हणा किंवा मग खिडकीत म्हणा छोटंसं रोप लावा, म्हणजे ताजा ताजा कढीपत्ता तोडून घेता येतो. आता इथे कांदा टाकलेला आहे. कांदा छान असा फ्राय करून घेतलेला आहे मी. गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत फक्त परतायचं आहे आपल्याला, खूप जास्त त्याला चॉकलेटी रंग वगैरे आणायचा नाही आहे, फक्त परतून घ्यायचा आहे नॉर्मल, कच्चापणा जाईपर्यंत असा. थोडा गोल्डन झाला की लगेचच टोमॅटो ॲड करायचा. टोमॅटोसुद्धा थोडा मऊ होईपर्यंत परतायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर आता हा व्यवस्थित बऱ्यापैकी परतवून झालेला आहे. त्यानंतर ना लगेचच सिमलामीर्ची घालायची आहे. तुम्ही म्हणाल ताई मसाले घातले नाहीत, तर ह्या भाजीला आपण तेलाचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं आहे आणि आता कांदा टोमॅटो आपला परतला आहे छान, तर त्यामुळे तेल थोडं जास्त तापलेलं असतं. यामध्ये जर डायरेक्ट तुम्ही मसाला घातला तर तो करपू शकतो. आणि सिमलामीर्ची तेलामध्ये आधी घातली की ती तेलावरती छान परतून घेता येते, त्यामुळे मग मी आधी सिमलामीर्ची घातली आहे, एक अर्धा मिनटं परतून घेतली आहे. त्यानंतर ना मसाला ॲड करते. मसाल्यांमध्ये मी फक्त लाल तिखट, बेडगी मिरची पावडर आणि हळद घातलेली आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे. आपल्याला सकाळच्या टिफिनसाठी ही भाजी करायची आहे म्हणून झटपट झाली पाहिजे, खूप जास्त मसाले वापरायची गरज नाही आहे. अगदी बेसिक मसाले घालूनसुद्धा ही भाजी खूप चविष्ट होते. आणि बेडगी मिरची पावडरमुळे या भाजीला कलरसुद्धा खूप सुंदर येतो.
त्यानंतर मला एक गोष्ट सांगायची होती ते तुम्हाला की तुम्हाला जर हवं असेल पावभाजी मसाला तुम्ही आत्ता घालू शकता या मसाल्यांसोबत, त्यानेसुद्धा खूप छान होते आपली भाजी. पण मी जेव्हा लास्ट टाईम केली होती तेव्हा पावभाजी मसाला घालून केलेली, म्हणून मग यावेळेस पावभाजी मसाला न घालता केलेली आहे. कारण की मसाले पण आपण जर बदलत राहिलो ना तर मग भाज्यांची टेस्ट बदलते आणि मग काहीतरी वेगळं नवीन वाटतं. त्यामुळे शक्यतो भाजी करण्याची पद्धत ती असली तरीसुद्धा मसाले मध्ये मध्ये चेंज करत जा. कधी कधी आपण ह्याला जो पनीरचा मसाला येतो किचन किंग वगैरे तो सुद्धा घालू शकतो. असे वेगवेगळे मसाले घालून ट्राय केलं ना की मग भाज्या छान होतात. यावेळी मी अगदी सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली ही भाजी. एक वाफ काढून घेतल्यानंतर ना सिमला मिरची पटकन शिजते. सिमला मिरची आपली छान अशी शिजलेली आहे, त्यावरती भरपूर कोथिंबीर घालायची आणि सकाळच्या घाईमध्ये ही टिफिनसाठी उत्तम अशी सिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहील. Thank you so much for watching.